हॅलो नमस्कार, मी विशाखा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या कोकणामध्ये सणाला उपवासाच्या वेळी बनवली जाणारी सोललेल्या वालाची भाजी किंवा वालाचं बिरडं पण म्हणतात तिकडे त्याला. तर मी 2 दिवसाआधी वाल फुगत घातलेले होते आणि त्याला मस्तपैकी छान मोड आलेले आहेत. तर आता आपण ते वाल पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत थोडा वेळ, 15 मिनिटं तरी घालायला हवेत, जेणेकरून त्याचे साल लवकर निघतील. तर मी 15 मिनिटं आधी वाल पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि मग सोलून घेतले. तर छानपैकी सोलून घेतले आहेत आणि त्यामधलं साल पण पटापट निघाले पाण्यात घातल्यामुळे. तर आपण सोलल्यानंतर जास्त वेळ ठेवायचे नाही, लगेच भाजी बनवून घ्यायची. तर त्यामध्ये मी जरासं पाणी ओतले आणि एक बटाटा कापून टाकलाय. बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहेत. आणि त्यानंतर 2 कांदे कापले आहेत, 10-12 कढीपत्त्याची पाने आणि एक छोटासा टोमॅटो बारीक कापून घेतलाय. एक कढई घेतली, त्यामध्ये तेल घातले. आता आपण टाकूया कांदा कापलेला. सो कांदा आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायचे. आणि त्यानंतर घालायचे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. मी ही घरी बनवलेली आहे, किंवा अद्रक लसूणची पेस्ट पण तुम्ही घालू शकता. आणि अद्रक लसणाच्या पेस्टने एकदम वेगळंच टेक्स्चर येतं भाजीला. बाकी कुठलेही मसाले नाही घातले चालेल, नुसतं चेचून पण घालू शकता तुम्ही अद्रक लसूण. सो त्यानंतर घालायचे आहेत आपल्याला मसाले त्यामध्ये. तर मी 1 चमचा हळदी पावडर घालणार आहे त्यामध्ये, 2 चमचे लाल मसाला. आणि ही भाजी थोडी तिखटच बनवायची, जर अशी तिखट असली तर बरं वाटते, नाहीतर मग ती एकदम पुचपुचीत लागते. तर त्यामध्ये घातले 2 चमचे मी लाल मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. आणि तो आमचा कोकणी मसालाच असल्यामुळे त्यामध्ये ऑलरेडी गरम मसाला आहे, म्हणून मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आणि त्यानंतर घातलाय कापलेला टोमॅटो आणि छान परतून घेतलंय आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे त्यामध्ये. तर आपले मसाले शिजलेले आहेत आणि त्यानंतर घालायचं आहे आपलं वाल आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे ते. असं मिक्स करून नंतर 10 मिनिटं एकदम बारीक गॅसवर मुरू द्यायचं आहे तेल मसाल्यामध्ये. आणि त्यामध्ये घातलं मी आमचं कोकणी वाटण, कांदा खोबऱ्याचं, सुक्या कांदा खोबऱ्याचं. तर जे कोकणी असतील त्यांना त्यांचं वाटण माहीतच आहे.
त्यामध्ये थोडंसंच घातले, नाहीतर नुसतं खोबरं किसून पण करू शकतो आपण ती भाजी. तर आपलं 10 मिनिटं तेलामध्ये मुरलेली आहे भाजी. सो मसाल्यामध्ये छान शिजलेली आहे भाजी. आणि आता आपण त्यामध्ये शिजण्यासाठी थोडं अजून पाणी घालूया. मी 1 कप त्यामध्ये पाणी घातले आणि परत झाकून थोडा वेळ शिजायला ठेवणार आहे. आणि ही भाजी आपण कुकरमध्ये पण करू शकतो, पण कुकरमध्ये कधी कधी वाल कुठले चांगले असले तर पटकन शिजतात, कुठले शिजत नाही, म्हणून मी कढईमध्येच करते. आणि कुकरमध्ये पण करते कधी कधी. तर 2 शिट्ट्या करायच्या आणि लगेच कुकर उघडायचं, नाहीतर मग एकदम जास्त शिजतात. सो मस्तपैकी उकड आलेली आहे आपल्या वालाला. आणि पातेल्यामध्ये शिजायला जरा वेळ लागतं, कुकरमध्ये झटपट होते भाजी. तर अजून शिजलेला नाही आहे, तर आता बघूया आपण टेस्ट करून शिजलंय की नाही ते. सो वाल बऱ्यापैकी शिजलेले आहेत, एकदम पण जास्त शिजवायचे नाही आहेत. तर आता गॅस बंद करते. आणि ही अशी आपली झटपट अशी वालाची भाजी कोणतेही जास्त एक्स्ट्रा मसाले न वापरता तयार झालेली आहे. आणि कोण कोथिंबीर घालतात, कोणी घालत नाही, आम्ही घालते कधीतरी. तर छान आपली मस्तपैकी चटपटीत अशी थोडक्यात वालाची भाजी किंवा बिरडं तयार झालेलं आहे. आणि आमच्या घरी उपवासाला वगैरे हीच भाजी बनते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.